पतीच्या निधनानंतर गोदावरी तिचा मुलगा विजयला घेऊन त्यांच्या शेतातील वस्तीवर राहू लागली होती. मुलगा विजय अजून दहा वर्षाचा लहान होता. तो शाळेत जात होता. तर गोदावरी मिळेल ते आणि पडेल ते काम करून काबाड कष्ट करून प्रपंचाचा उदरनिर्वाह करत होती. परंतु गोदावरीचे कैलासवासी पती दिगंबरराव यांनी देवधर्माचे अवडंबर करण्यापेक्षा भुकेल्या लोकांना अन्न पाणी द्यायचं असं बजावून ठेवलं होतं. स्वर्गीय दिगंबरराव यांनी सांगितल्यानुसार गोदावरी दररोज दुपारी दारामध्ये येणाऱ्या याचकाला एक भाकरी किंवा चपाती करून ठेवत असे. परंतु गोदावरीची वस्ती ही गावापासून लांब असल्याने तिच्या वस्तीकडे अन्न मागण्यासाठी किंवा काहीही याचना करण्यासाठी सहसा करून याचक येतच नसे. परंतु गोदावरी मात्र दररोज भाकरी करून ठेवायची आणि दररोज एक दुपारी अस्ताव्यस्त दाढी व केस वाढलेला काहीसा विद्रूप दिसणारा याचक मात्र नित्यनेमाने यायचा. गोदावरीकडून भाकरी चपाती जे काही अन्न असेल ते घेऊन जायचा. याचकाला द्यायचं असलं तरीही गोदावरी त्या भाकरी किंवा चपातीला स्वादिष्ट आणि रुचकरच बनवत होती. भुकेल्या पोटी अन्न व पाणी देत असताना गोदावरी याचकाला कधीही खराब किंवा शिळं अन्न दिलं नाही. कधी कधी गोदावरी याचकाला रिकाम्या हाताने परत पाठवत असे, पण कधीच शिळं किंवा खराब अन्न देत नसे. तो विद्रूप याचक गोदावरीच्या दारी दररोज येऊन गोदावरीनं दिलेली भाकरी घेऊन जायचा आणि जाताना फक्त इतकंच म्हणायचा, कर भला तो हो भला. एके दिवशी गोदावरी त्या विद्रूप माणसाला म्हणाली, बाबा, जर तुम्ही इथे समोरच्या झाडाखाली बसून जेवलात तर मी तुम्हाला भाकरी आणि चपातीबरोबर भाजी किंवा चटणी पण देईल. परंतु तो विद्रूप माणूस गोदावरीकडे पाहत हसला आणि पुन्हा तसंच म्हणाला, कर भला तो हो भला, आणि तो पुढे निघून गेला. आता बरेच दिवस निघून गेले, बरेच आठवडे, बरेच महिने हे सुरू होतं. गोदावरी याचकासाठी देण्यात येणारी भाकरी चपाती मन लावून बनवत असे. एके दिवशी तिने त्या याचकाला विचारलं की बाबा, मी बनवलेली भाकरी कशी आहे? तुम्ही एकदाही मला ती स्वादिष्ट आहे असं म्हणाला नाहीत किंवा माझे आभारही मानले नाहीत, धन्यवाद म्हणून, तसे आशीर्वादही दिला नाही मला. गोदावरीने बऱ्याचदा तिच्या हातच्या भाकरी किंवा चपातीची चव कशी आहे असं त्या विद्रूप याचकाला विचारलं, पण प्रत्येक वेळेस गोदा गोदावरीकडे पाहून तो हसायचा आणि म्हणायचा, कर भला तो हो भला, आणि इतकंच म्हणून पुढे निघून जायचा. गोदावरीला मात्र बऱ्याचदा त्या विद्रूप याचकाचा राग यायचा, कारण त्यानं तिच्या हातच्या भाकरीची स्तुती केली नव्हती म्हणून तिला राग यायचा. आता याचकाला भाकरी चपाती देताना तिला पूर्वीसारखा उत्साह वाटतच नव्हता, आनंद वाटतच नव्हता. तरीसुद्धा स्वर्गीय पतीने सांगितलेला नियम आयुष्यभर जोपासायचा म्हणून ती हे करत होती. दररोज किमान एका तरी याचकाला अन्न देत होती. पण ती भाकरी चपाती घेण्यासाठी कोणीच तिच्या घरी येत नव्हतं, तिची वस्ती लांब असल्यामुळे. पण तो विद्रूप मात्र दररोज तिच्या दारात यायचा.
आणि तिच्या जेवणाचं त्यानं कौतुकच केलं नाही. म्हणून गोदावरीच्या मनामध्ये एक वाईट विचार आला की एकदा भाकरी किंवा चपातीत विष घालून त्याला खायला द्यायचं, ज्यामुळे त्याचा मृत्यू होऊन तो पुन्हा आपल्या दारी येणार नाही. मनामध्ये ठरल्यानुसार एके दिवशी गोदावरीनं विष उपलब्ध करून चपातीच्या कणकेत मिसळलं. चपाती चांगली भाजून त्याला द्यायचं असं तिनं ठरवलं. काही वेळाने छान भाजून चपाती तयार झाली. परंतु त्या विषभरीत चपातीकडे पाहून गोदावरी स्वतः खूप अस्वस्थ झाली, बेचैन झाली. तिच्या डोक्यात एकच विचार येत होता की गोदावरी, तू असं कसं वागू शकतेस? जर ती चपाती त्या याचकाने खाल्ली तर तो मृत्यू पावेल आणि त्याला कारणीभूत तूच असशील. मग गोदावरीने पुन्हा पुन्हा स्वतःला प्रश्न विचारला, तू अशी कशी काय वागू शकतेस? गोदावरी अस्वस्थ असतानाच तिचा अंतरात्मा तिला प्रश्न विचारत होता. तिचं मन तिची अस्वस्थता आणखीनच वाढवू लागलं. मग मात्र ती उठली आणि तिने टोपल्याच्या बाहेर एका बाजूला ठेवलेली ती विषभरीत चपाती घेतली आणि चुलीच्या निखाऱ्यामध्ये टाकून दिली. बघता बघता ती चपाती करपून गेली आणि मग तिला सुद्धा खूप समाधान वाटलं. तिने सुटकेचा निश्वास टाकला, हायसं वाटलं तिला आणि तिचे सगळे खराब विचारसुद्धा करपून गेले त्या चपातीबरोबर. तिने पुन्हा एकदा नव्याने ताजी चपाती बनवली, छानपैकी भाजून टोपल्यात ठेवली आणि ती त्याची वाट पाहत बसली. ठरल्याप्रमाणे तो याचक आला. त्याने पुढे गेलेल्या पात्रामध्ये तिने ती चपाती ठेवली. याचकाने तिच्याकडे पाहिलं, तो हसला आणि म्हणाला, कर भला तो हो भला, आणि हसूनच तो निघून गेला. आणि काही वेळानंतर गोदावरीचा मुलगा विजय शाळेतून रोजच्यापेक्षा लवकर घरी आला. परंतु त्यावेळी त्याच्या अंगावरील कपडे फाटले होते. बऱ्याच ठिकाणी त्याला खरचटलं होतं. हे पाहून गोदावरीने गडबडीने काळजीने जाऊन त्याला जवळ विचारलं, तुझा अवतार असा कोणी केला? तेव्हा गोदावरीचा मुलगा विजय सांगू लागला, आई, आज शाळा लवकर सुटली, त्यामुळे मी शाळेमध्ये डबा न खाता लवकर घरी येत होतो आणि वाटेतच मला काही कुत्र्यांनी घेरलं आणि त्या सगळ्यांनी मला मातीत लोळवलं. माझ्या दप्तरातून पडलेली डब्यातील भाजी पोळी फस्त केली त्यांनी. मला तर खूप भूक लागली होती. भुकेने जीव माझा व्याकुळ झाला होता. इतक्यात एक दाढी व केस वाढलेल्या विद्रूप बाबांनी मला त्यांच्याजवळची एक चपाती दिली. त्या विद्रूप बाबांनी खायला दिलेली चपाती जशी तू बनवते तशीच वाटली मला. ती चपाती खाल्ल्यावर माझं पोटही भरलं. त्यानंतर मी आता कसा बसा घरी पोहोचलो. गोदावरीने मुलाला पुन्हा एकदा त्या मदत करणाऱ्या माणसाचं वर्णन विचारलं. तर त्या गोदावरी तर गोदावरीचा मुलगा विजयने पुन्हा एकदा सांगितलं की अस्ताव्यस्त केस होते, विद्रूप होता दिसायला, दाढी वाढलेली होती आणि त्यांच्याजवळ जी चपाती होती त्याची चव तुझ्या चपातीसारखीच होती. आणि गोदावरीला खात्री पटली की आणि विजय म्हणाला, आई, तो जाताना माझ्याकडे बघून काय म्हणाला माहीत आहे?
काय? कर भला तो हो भला. तेव्हा मात्र गोदावरीला खात्री पटली. विजयला चपाती देणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून गोदावरी ज्या याचकाला दररोज चपाती भाकरी देते तोच याचक होता. परंतु दुसऱ्या क्षणी तिच्या मनाचा थरकाप उडाला, जेव्हा तिला आठवलं की नेमकं त्याच दिवशी तिनं त्या याचकाला मारण्यासाठी किंवा बाधा पोहोचवण्यासाठी विषभरीत चपाती केली होती. जर ती विषभरीत चपाती तिने याचकाला दिली असती आणि त्या विद्रूप माणसाने ती तिच्या मुलाला दिली असती तर? तर काय झालं असतं? नक्कीच काहीतरी अघटित घडलं असतं. त्याच त्या विचारामुळे गोदावरीला हुंदकं आवरलं नाही. वैरी न चिंते ते मन चिंतत होतं तिचं. या म्हणीनुसारच मनात विजयविषयी नको नको ते विचार येत होते तिच्या. ती मुलाविषयीच्या विचाराने रडू लागली. गोदावरीचे अश्रू पाहून विजयनं सुद्धा विचारलं, आई किती रडतेस? अगं मी आहे ना व्यवस्थित. आणि रडत रडतच तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, बेटा कधीच विसरू नकोस, कर भला तो हो भला, कर भला तो हो भला.